आज दावा केला जातोय, आरोप केला जातोय दारू पिल्याचा.
आरोप केला जातोय.
तुम्ही त्या ठिकाणी स्वतः होता, पोलिसांनी काय सांगितलं आणि तुमचं त्या दाव्यावर काय म्हणणं आहे?
बांगे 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 सर,
हे बघा, मी आत्ता तुमच्यासमोर उभा आहे आणि ही घटना घडलेल्याला एक तास सुद्धा पूर्ण झालेला नाही.
बांगे सर, बांगे
माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे, कायदा आणि सुव्यवस्था बघणारं, आणि ते बघून घेतील, मेडिकल होईल आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि असे आरोप करून एक 25 ते 50 मुलांचा मॉब तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या, माझ्या मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉर्टची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्डसुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही निघून खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या. आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस 5 वाजल्यापासून मला अगोदर दोघंजण भेटूनही गेले.
इकडे बघ,
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आता पण मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुम्ही मेडिकलसाठी जाणार आहात का?
तुमच्यावर तिसरा आरोप होतोय, तिसरा आरोप होतोय.
बांगे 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 बांगे
मेडिकलसाठी जाणार आहात का?
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी
गोट्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर, गोठ्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही एव्हिडन्स असेल तर द्यावा. तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर एव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.
घटनाक्रम सांगा.
हो, घटनाक्रम सांगा.
घटनाक्रम सांगितलं पाहिजे.
काय झालं, काय झालं,
हे बघा, 5 वाजता माझ्या घरापासून 500 ते 1000 मीटर अंतरावरती मी वॉकिंगला 5 वाजता गेलो होतो.
बांगे बांगे बांगे
त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं, त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला?
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा. आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी 5 ते 6 फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं
मी आता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर 1 तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना, मी पळून गेलो का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेली
लक्ष्मण हाकेंनी त्या लोकांना
हा,
आहे, दोन
ठार मारण्याची धमकी दिली.
माझ्या काही तपासण्या मी स्वाधीन आहे तुमच्या.
तपासण्याच्या. नाही नाही, हाके साहेब ऐकून घ्या. त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे त्याचबरोबर एक खाजगी.
अहो साहेब, मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
त्यांनाही जीवे मारण्याची.
थांबा थांबा थांबा.
ठीक आहे, ठीक आहे.
सर, आपली हातापाय झाली त्यांच्याबरोबर काही?
तुम्ही हाके साहेब
हातापाय माझे 2 हात पकडलेले होते, मानगुट पकडलेली होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेला आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हे ठिकाण कान्हा चौक ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते, त्याच्या अपोजिटला.
जिथे हा प्रकार घडला? टिळेकर, टिळेकर. टिळेकर नगर परिसरात.
तर या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का या?
टिळेकर नगर परिसरात. आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
हाके साहेब, तुम्हाला पोलीस सुरक्षा आहे, Y+ दर्जाची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्याबरोबरच होती. जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाई गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता, तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले. पण ज्यावेळी मी फक्त माझ्या मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतो, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण 7 ते 8च्या दरम्यान, 7 ते 8च्या दरम्यान काना चौक, काना चौक, काना चौकाच्या दरम्यान, टिळेकर
घटनास्थळ कुठं? टिळेकर नगरमध्ये.
पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
भारत
नेमके पोलीस कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं. ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वदवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
कोण कोण प्रमुख नावं कोण होती त्यांना तुम्ही?
तुमच्यावर आरोप होता,
एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा, त्या माणसाचं नाव माहिती नाही.
हा, कुठले आहेत ते? कुठले आहेत?
तुमच्यावर आरोप.
एक डेक्कनचा आहे, एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरात राहतो.
हा,
मी त्यांना ओळखू शकतो.
आता तुमची नेमकी
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या टायमाला?
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडा घेऊन त्याच्या मागे पळाले असे त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, ज्यावेळी 25 माणसं माझ्या अंगावर आले त्यावेळी मी एकटाच होतो, त्यामुळे मी जर कुठं फावडा घेऊन खेटो किंवा काय घेऊन गेलो असेल तर ते दिसेल त्या व्हिडिओमध्ये.
सर, तो आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं.
खाली तर असेल, तुम्ही घरामध्ये असाल तर कॅनव्हास असेल.
खाली खाली घराच्या जवळ असेल किंवा गेला असेल घरी.
कॅनव्हास
कॅनवा ज्यावेळी रोडवरून मला जायचं असतं त्यावेळी मी कॅनवाला बोलवतो.
तर या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? तुमची काय नेमकी या सगळ्याच्या भूमिका आहे?
माझ्या जीवाला धोका आहे. मी माझा जीव गेला तरी चालेल, मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची कायद्याची आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे, मी त्यांच्याबरोबर आहे,
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली, बरोबर?
दिलेली आहे अगोदरच.
तरी असा प्रकार घडतो तर मग आता काय हवंय मग आता काय याला काय म्हणायचं?
हे
पुढची मागणी काय?
पुढची मागणी बघा, मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. ते द्यायचं का न द्यायचं, आज हा अचानक घडलेला प्रसंग होता. मी माझ्या भागामध्ये किंवा पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं गेलो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये या गोष्टी घडत होत्या, त्यावेळी मी तिथल्या CPना वगैरे बोललेलो आहे, परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला सफर झालोय, त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.
हाके साहेब, आम्ही तुमची बाजू घ्यायला आतमध्ये येत होतो तर आम्हाला.
मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.